तर गाईज आज मंगळवार आहे बघा आणि सगळं मम्मीने सकाळ सकाळी काय केलं सांगतो तुम्हाला. स्वच्छता करून इकडचं भंगार होतं सगळं देऊन टाकलं. आणि हे माझे शूज, बाकी सगळ्यांचे शूज आहेत ना बघा, स्वच्छ करत बसल्या बघा.
सगळ्यांची बसल्या.
ऊन आहे तर म्हटलं मी म्हटलं मी धुतो.
ऊन नाही आहे. अरे पावसाच ऊन आहे, काही उन्हाळ्याच ऊन आहे का?
हम्म तर स्वच्छ करत बसले बघा स्वतःच.
आणि किती कामाचं आहे बघा.
हा
आपण जर कामाला नाही आलो तर आपण फेकून देतोय, पण हे कामाचं आहे, ह्याला धुतलं की आणि झाडाला अडकावून ठेवलं की वाळून जातोय.
अडकून. हा शूज किती स्वच्छ निघतात बघा, लय घासायला लागत नाही आहे ना.
होय नाही नाही, आणि खडक्या पडत नाही त्या,
हा स्क्रॅचेस पडत नाहीत,
खडक्या पडत नाही. हे बघा दोन मिनिटात चकाचक.
चकाचक किती छान निघलं बघा व्हाईट शूज.
आता इथं थोडं राहिले ते काढ.
हा ती गमच आहे मम्मी तिथं.
नाही असं तरी माती बसल्या ना, हो हे निघालं.
हा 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 निघलं निघलं
जरा माती असते ना ती काढायचं थोडं.
बरोबर आहे.
हे बघा आज ऊन आहे ना, तर म्हटलं उन्हाचं जरा धुवून काढूया चांगलं. ते का काढू ते गोळा होते, काय कामाचं नाही.
हा काढा.
तर जरा उन्हात आता वर टेरेसवर वाळू घातलं का नाही, पालथं घालायचं, म्हणजे आतली जी गादी आहे ना पाणी हळूहळू नितळतंय आणि आतलं पण खडखडीत होतंय आणि वरचं पण ही जाड बाजू सगळी वाळून जाते.
हा वाळून जाते. हा
आता असं ठेवायचं, नंतर नेऊन पालथं घालायचं.
बघा काय विहानला थोडस काढा दिलाय बघा मम्मीनं, मस्तपैकी गरम गरम आहे ना विहान, छान आहे काय काढा बघा, पे त्याला खूप आवडते काढा आहे का ना विहान? सांग गाईज लोकांना सांग काय आहे
ह्याच्यात काढा आहे.
आणि तुला आवडतोय का? कशासाठी काढा पितोय आपण?
थंड काढा.
सर्दी खोकला झाल्यावर. कशासाठी सांग की
सध्या खोकं.
झाल्यावर. हा तर बघा गाईज विहानला आता मम्मीनं काढा बनवून दिलाय बघा, छान आहे ना. Hello guys, very good morning, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज आज बघा मी जेवतानाच ब्लॉग स्टार्ट करायला लागलोय, कारण की सकाळ सकाळी पाऊस चालू होता, सगळं आवरावरी चालू होती, ब्लॉग झालाच नाही करायला.
नको बाबा,
आज मम्मीने पण ब्लॉग शूट केला नाही कारण की तिला पण कामं लागले.
आता करायचं इथनं पुढं करायचं.
हा
आता सगळ्यांना जेवाय वाढलं, मी पण जेवती आणि मग आपलं काय असेल ते तुम्हाला दाखवणार.
हम्म हा आणि विहान काय करायला <laughs> भजी घेतोय आणि भाकरीचं पापड, भाकरीचं वरचं हे असते ना पदर, हम्म हा पातळ ते खातोय.
ना त्याला भजी पापड आवडते, पापडी पापडी तेच की असं पा पातळ भाकरी फुगलेलं त्याला ते आवडतंय ते.
तर आज बघा सकाळ सकाळी बाजरीची गरम गरम भाकरी केलेली आहे.
हा गरम गरम भाकरी.
पाऊस पडलाय, एवढी थंडी, हा एवढी थंडी वारं सुटले सकाळपासून, त्यानेच अंग दुखा लागले, त्यामुळे आज गरम गरम भाकरी केल्या बाजरीची मस्तपैकी.
आणि
या जेवायला तुम्ही पण. तिला काय झालं असेल काय माहित.
अतुल म्हणतोय सकाळ सकाळ पाऊस आलाय, त्यानं अंग दुखायला लागलंय, किती म्हातारा आहे बघा.
वारा असलं ना गार, माझं पाय दुखायला चालू होते गार वाऱ्यानं.
त्याला सर्दी चालत नाही, थंड हवा चालत नाही जास्त.
त्या हा वारं नको आपल्याला, पॅक होते लगेच. सॉक्स बघितलं असेल तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये, तुम्ही सॉक्स घालून हे फरशी तर एवढी गार होत्या तुम्हाला सांगतो, पायच ठेवू वाटत नाही.
सॉक्स, जर्किन आपली तिथली आहे का शेतातले?
नाही नाही, ही गरम आहे पण
हा
ए शेतातल्या
शेतातली गार आहे, ही गरम आहे.
शेतातली गरम आम्हाला वाटते, पण दीदी आजी म्हणतात तिकडची गार आहे.
आम्हाला ती गरम आहे. होय,
ही फरशी गार आहे, हे गरम आहे सॉरी.
गरम गार म्हणले ही फरशी त्यांना गरम वाटते आणि आम्हाला गार वाटते, आणि शेतातली आपली आहे ती गरम वाटते आम्हाला. अपोजिट थिंकिंग, अपोजिट विचार.
ते कडी देते आम्हाला. अरे बोलू नाही आपण
विहान तिकडे उठणार आहे का नाही?
हा तर आता आज जेवणामध्ये काय काय केले तुम्हाला दाखवतो.
कढी तुला काय म्हणतात? कढी भात.
कुठं होतं सांगतो तुम्हाला. जेवण आज काय काय केलं सांगतो. बटाट्याची आमटी आहे, काल रात्री भजी केलं होतं, कांदा भजी ते आहे, आणि कढी केल्या मम्मीनं गरम गरम.
हम्म विहान काय होते तुम्हाला सांगते. आम्ही जेवायला बसलो ना मग सगळ्याच्या ताटातला एक एक घास खायला पाहिजे, मग तशी सवय लागते. मग ते बाहेर पण मुलं तशीच शिकतात. तेव्हा आम्ही त्याला रागवतोय. आता रडत रडत गेला रा रागवल्यामुळं त्याची मम्मी म्हणली नको, तशी सवय लागते. कारण की आम्ही गेलतो बाहेर एक दिवशी, तर तिथं काय केला, घरा आम्ही आम्ही चालत होतो, आमचं चारल्याला खाल्ला आणि नंतर फिरत फिरत सगळ्यांच्या पंक्तीतल्या लोकांचं ना हातातलं पापड म्हणजे ताटातलं पापड घेऊन घेऊन खेळायला लागला, पळायला लागला <laughs> खायसाठी. तर तशी सवय लागते मुलांना, त्यामुळे जरा रडलं तर चालतंय, पण त्यांना ही अशी सवय लावायची नाही. हां, मग त्याला आम्ही वेगळंच ताट करून देतोय सगळं, म्हणजे आमच्या ताटात जी जी असते ना तसं ताट सियाला विहानला करून देतो. म्हणजे सगळी सवय पण लागत्या भाज्या खायची. आणि भाकरी जर असली बाजरीची भाकरी तर बाजरीची भाकरी पण सवय लावतोय आम्ही मुलांना. एक एक कसं चपाती चपातीच मागतात, भाकरी मागत नाहीत. तसं इथं माझ्या घरात कसं आहे, मी काय करते सगळ्यांनाच भाकरी केली तर सगळ्यांनी खायची, नाही आवडत ती पण खाणार, आणि चपाती केली ती पण सगळ्यांनी खायची, ज्याला चपाती आवडत नाही त्याने पण चपाती खायची. म्हणजे एकाला एक एकाला एक होत नाही. आणि घरातल्या बायकांना स्वयंपाक करताना ना सगळ्याची चोचलं पुरवायची म्हणजे तर त्या बाईचा हाल होत असते तिथं किचनमध्ये उभा राहून राहून. त्यामुळं चाळीस वय झाले की गुडघं दुखायला लागतात. आता माझं तर एवढं दुखतात ना, किचनमध्ये आले कधी असं दोन तास बशील असं होतंय. जेवून मग आराम करणार, मग बाकीची कामं. तर चला हा भाजी उचला उचला उचला.
तेव्हा भाजी कडली, गोळा करून घेऊन या इकडं. काय काय आणलं दाखवा आम्हाला या.
हा म्हण की तुम्हाला थांबा म्हणा, एक मिनिट थांबा.
एक मिनिट थांबा.
भाजी काय काय आणलं लवकर या.
थांबा एक मिनिट, आलं ना.
हो थोडं थांबा, थोडं थोडं
एवढं थांबा. एवढं थांबा ना.
अहो लवकर या, आम्हाला जायचं आहे.
जरा मला भरू द्या, मला भरू द्या.
मला बोलू का?
माझं नुकसान करू का मी? म्हण माझ्या भाजीचं नुकसान करू का मी?
काय?
माझी भाजी खराब होईल, आधी भरू द्या मला ट्रे मध्ये.
माझं ख- माझी माझी साईड खराब होईल.
हा मग ट्रे मध्ये भरतो आणि मग तुमच्याकडे येतो दाखवायला.
बरं इकडे आम्हाला सांगा भाजी काय काय आहे तुमच्याकडं. हो भाजीवाले या लवकर, काय काय दाखवा.
म्हण
टमाटो.
हा इकडे या, इथे थांबा. हा थांबा थांबा, इथं इथं थांबा. हा काय काय भाजीत सांगा, काय काय सांगा तुमच्याकडं. बटाटो आहे का? बटाटो पोटॅटो दाखवा.
हा हा
हे किती रुपयाला आहे पोटॅटो?
दोनदा दोन आणि पिझ्झा पण आहे.
दोन रुपये. पिझ्झा नको आम्हाला, भाजी द्या आम्हाला, पिझ्झा आवडत नाही आम्हाला. ब्रिंजल आहे का तुमच्याकडं? ब्रिंजल ब्रिंजल
हं? हे हे हे
ग्रीन आहे आणि ब्लॅकवाला आहे का तुमच्याकडं? ब्लॅक ब्रिंजल.
हे
तुमच्याकडं भाजी कुठली कुठली आहे सांगा आम्हाला.
बटाटो.
पोटॅटो बर. पोटॅटो कसा दिला?
काय दोनदा आणि दोन चार
पोटॅटो किती रुपयाला दिला? दोन रुपये. आणि पॉप्सिकल चार रुपये. बर. आणि हे ब्रिंजल
दोनदा.
दोन रुपयालाच?
हम्म.
अहो लय महाग आहे हो, कमी करून द्या जरा काय तर.
दोन रे दोन दोन
लय महाग दिलाय तुम्ही, कमी करा की काय तर.
बघ. हम्म कमी केलं.
कमी केला? किती रुपयाला देणार सांगा.
दोनदा.
अहो एक रुपयाला द्या की,
थांबा ना.
एक रुपये द्या.
अरे पिझ्झा खावा, पिझ्झा नाही.
बरं एक रुपयाला देणार का तुम्ही?
हा दे ना.
बरं ठीक आहे, करा एक किलो करा, एक किलो पॅक करा, धरा.
बघ बघ ना. बघा.
आणि एक गाणं होऊन जाऊ द्या म्हणा म्हणा तू.
हां एक किलो पॅक करा, पिशवीत भरून द्या आम्हाला.
बरं पिझ्झा आमचं कुठं आहे?
हां <laughs>
हाय हाय आता तू म्हणा, तू म्हण की आता बर, आता एक गाणं होऊन जाऊ दे छान पैकी.
बरं आता भाजीवाले तुमचं गाणं म्हणा एक.
हा एक गाणं म्हणून दाखवा लवकर.
ए तुम्ही भाजीवाले कसं बोलवताय, बोलव की गिर कस्टमरला.
सॉस
भाजी वाले भाजी,
पपई
हां
ताजी ताजी भाजी,
ए व्यान
टमाटर घ्या, लाल लाल टमाटर.
व्यान गाणं म्हण ना, भाजी आले भाजी.
सॉस आणि पिझ्झा येते. सॉस आणि
हे पिझ्झा सॉस नाही खायचा बाबा, नको आम्हाला पिझ्झा सॉस नको,
हा ते नको आम्हाला, टमाटर वांगी बटाटा द्या.
बर बर
ठेवा.
शॉट द्या नुसतं आता
नुसतं सॉस पण नको आम्हाला, जावा.
या सॉस पण नको, टमाटर द्या लाल लाल.
खावा ना तर
पॉप्सिकल द्या, पॉप्सिकल.
सॉस आणि पपई.
हा सॉस आणि पॉप्सिकल कोण खाल्ले का रे तुझ्या? कोण खाल्ले का तुझ्या? हा कोण खाल्ले का तुझ्या? हा खाल्ले का तुझ्या कोण? हां
तुम्ही तुम्ही किती दादा जरा ना.
खाल्ले का कोण? खाल्ले का कोण पॉप्सिकल आणि सॉस? हां ते बघा विहान काय म्हणते बघा मला, पॉप्सिकल आणि सॉस खावा म्हणून.
नाही
हे असला भाजीवाला बघा, कसला भाजीवाला हा, कसला भाजीवाला बघा.
नाही सॉस वर पिझ्झा सॉस टाकायचं सॉस पिझ्झावर.
हे बघा पिझ्झा दिलाय मला आणि सॉस टाकून खावा म्हणते बघा. बघा आणि इकडे सियाचं काय चालू आहे बघा.
पिझ्झा मध्ये आळ्या असतात.
हे आळ्या नसतेच ग,
असतात घरात बनवलेले नसतात, बाहेरचे असतात.
हा आपण घरी बनवून खायचं.
मामाला येतंय बिना ओव्हनचं पण आणि ओव्हनचं पण.
हम्म हम्म
मम्मी खाऊ.
आपण घरी बनवते का नाही सिया?
हम्म एकदा बनवलं होतं.
किती छान बनवते आहे का नाही?
हम्म हम्म काय
यान तू खाल्लेलास ना, कसा छान झालता पिझ्झा.
हां, चला आता खेळा तुम्ही, मी पण काम करतो. हां.
नाही खावा, हे खावा.
बरं, खाऊया खाऊया. आम, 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 आम.
कसं आहे?
मस्त मस्त, छान आहे. जरा जावा.
मी मी जेव्हा खाऊ.
हे घ्या, हे घ्या पैसे, पैसे घ्या. हे तुमचं, हे तुमचं पैसे घ्या. हां, जावा, खिशात ठेवून जावा.
किती आमच्याकडे नाही ग.
त्या बॅगमध्ये ठेवा की तुमच्या जाळीत.
तुझा भरोसा नाही एकदम.
पायाचा ना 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 पाय.
ती नव्हती का एकदम लाल वाली, ती घालून आली आणि नंतर खाली अरे देवा साईडला थांबला.
हा लाल कुठले रे, लाल कुठले? माझं असंच झालं एक दिवशी शेतात गेल्या तशीच मी.
मम्मी वर हा माहित
हे सिम्पलमध्ये लय भारी वाटतात. ही चपल्या धुतलेल्या आहे.
नवीन काय जास्त ते लई चालू.
नाही ते मोठे, ते मोठे आणि एक ठेवले स्पेशल. ऐ एक ठेवल्या स्पेशल. हां जा धुने.
कम्फर्टेबल वाटत नाही होते किती हे रबर.
अरे ही घे की मग अजय म्हणू. हा ही चांगली अतुल हे अजय ग बस, ही चांगली आहे. हा ते आता आज
अरे ते ढिल्ल आहे.
ढिल्ली झाल्यावर अशी होत्या. पाय लचकतोय. हा लचकतोय पाय, बाहेर नाही लचकतोयच पुरं पाय, मुरगळायचा पाय.
काय बाहेर येते का बघ ना.
हे बघा हे असं आम्हाला माती <laughs> नाही पावसाळ्यात काय होतंय, माती उडून ती घाण झालेली आहे फरशी केल्या तरी पण.
चप्पल बदला बदली करायला लागते.
हम्म.
फिरायला चालला.
चल झोपाय झोपाय चला चला. हे बघा ए सी आहे बघा, हे बघा.
ते आल्या काय तर सांगायला हे आण आणि ते आण विचारा.
हा हा हिचं तर मार मार देणार आहे, मार.
हम्म ते ते लक्षात आहे ना. हा असं.
हा मार देणार आहे तिला, लई लई मार देणार आहे. <laughs> अगं बाई अगं बाई.
काहीच बघा, पप्पा आता घेऊन आल्यात आईला. बरे काय?
बरी आहे.
<laughs> चला आता आईला घेऊन जातो आतमध्ये.